निघाला इकडा वजीर निघाला, जिगर वजीर ग्रुप कोलीकोपर.
ओ सुनील शेठ म्हात्रे, खुटारी पनवेल. फ्रीज तुमचा चालू करून बघा, घरी गेल्यावर चेक करायला जमणार नाही. इथं चेक करा, थंड पण होतं का बघा. दोन तीन वस्तू घेऊन या थंड करायला, थम्सअप वगैरे.
बजरंग शेठ कांबळे यांचा बाजी दोन गुलालचा मानकरी देतो, शंभरचं बक्षीस. धन्यवाद.
हो वलवाव गाड्या, वलवाव तात्या, वेळ निघत चाललेली.
हा दीपक शेठ सावंत आपण जरा स्टेज जवळ या. चला एक नंबरचे मानकरी आजच्या मैदानात बघा. एक गोंड्यावरील ज्या शर्ती होतील त्यांना फ्रीज होतो, दोन फ्रीज, आणि आजच्या मैदानात एकच शर्यत झाले एक गोंड्यावरती.
लक्ष द्या, समोर गाडी येते आणि ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. आणि अरुण ड्रायव्हर चिंचवली यांच्याकरिता वजीरवाला मालक राहुल शेठ पाटील जगदंब चिंद्रान यांच्याकडनं पाच हजाराचे इनाम आलेले आहे. तो मालकाकडनं घ्या.
हा चला कृपया चिखलेवाल्यांची बैला निघाले, डीएसपी आपले बैल जाऊ द्या.
पंढरी शेठ फडके विगर पनवेल यांचा अर्जुन.